चूल पेटवायची आहे आणि ही चूल आम्ही पेटवायची का ठेवली? या मॅडम येणार होत्या, तिला खूप चुलीची आवड आहे, म्हणून आपल्याला चूल आता पेटवायची आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
आम्ही पूजा कालच केलेली आहे.
अरे काय लावलंय मच्छी बाजार?
चूल पेटली, चला उद्घाटन झालं चुलीचं.
पूजा करेल आज.
चला चला पेढे द्या.
आता आपण
आता गोडधोड करा, चुलीवर गोडधोड करा.
बिर्याणी बनवा, चला पटकन बिर्याणी. मस्त एक बोकडा बिकडा कापा.
शिरा बनवायचा.
अय वाघ आला तिकडून, पळा.
ओ बोकडा बिकडा कापा न चला.
आपल्याला
ए चुलीवर काय बोकड्या चालत हो का पहिल्यांदा?
शिरा बनवायचा पहिला गोड गोड आणि मग मस्त तंगडी कबाब कापायचे शिजवायला.
चला चला कोंबडा येऊ द्या पटापटा.
हा चला.
दोन्ही पेटवले का?
हा दोन्ही पण घेतलंय पेटून आता एकावर.
अगं ते पातील मध्ये ते भांडे मध्ये हा ना, झालं ना.
एकावर शिरा बनवणार आहे आता.
आता आम्ही काहीतरी गोड बनवणार आहे.
शिरा बनवणार आणि शिरा बनवणार.
आमच्या लक्ष्मीला.
गणपती बाप्पा
मोरया.
चालू झालं का?
मंगल.
तूप आणलं का तिथं?
ए, याने चालूच नव्हतं केलं.
अरे देवा,
करेले करेले.
नाहीतर उठले मी तुला लय हाणीन बाबा.
आय! काय झालं, काय झालं माझ्या सोन्याला?
तीच मारलं गाडी.
काय झालं बाई? सोना आहे तू माझा
आता आपण काय करणार आहे, आधी खूपच दूर येतोय, दूर जाऊ
मग ते
सोना राखा.
द्या, पोरांनी खूप टाकलेला आहे.
चुल धुराडा दाराला करून दिलाय.
हा ना, पोरांनी लय सरपट आग खायची त्यांना, आग
जाळी मध्ये जाळी खाली पाय. मोठ मोठ पातेलं आहे जाळी, जाळी काढ ते वरचे भांडे
लागली लागली. हा लागन लागन.
आदेव
काढ.
अरे चित्तूर उठ.
ए उठा आता इथून, चला.
उठा चला आता आपलं तुम्हाला शिरा खायचा आहे ना,
नाही आहे का? नाही आहे का? मग या इकडे पाय खाली
व्हिडिओ दाखव करू. हे बरं हात लावला गाड्या कॅमेरा बंद.
त्या भांड्यामध्ये या पुरी, या भांड्यामध्ये पाय आहे का?
चालू कर ना मग परत.
चालूच आहे ना.
मी म्हणले ना पातेलं त्याच्यातच आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, शिरा.
ए नाला लय मार खाशील.
या बाई अंड्यात पाणी आहे आणि इकडं काय आहे?
इकडे दाखवा. हे बघा, मला हे काळं पातेलं भेटलंय चुलीचं. केव्हाच मी हे काळं पातेलं शोधत होते. आता ह्याच्यामध्ये भारी मस्त मी भात बनव.
आता ते घरात टाक भात.
निघून दे आता.
आजची मेजवानी
अय बाजूला व्हा.
अरे खरं सांगते मी, वांग्याची भाजी बनवता ते वांग्याची भाजी.
काळ्या मसाल्यातलं वांग. काळ्या मसाल्यातलं वांग.
छान होत.
पण आपल्याला पहिला काय करायचं आहे, शिरा बनवायचा आहे.
ए, लय जाळ लावलं का ती पाती कुकर सारं काळ होऊन जाईल.
ए शिरा जास्त बनवा जरा.
सांडशी कुठे आहे आपली?
सांडशी जवळ घेऊन यायची ना लगेच.
जास्त बनवू आणि जर नाही खाल्ला तर
ठीक आहे, बस बस.
ठीक आहे, बघ काम दिलंय मला.
ए तूप कुठे आहे तूप?
टाकलंय ना तूप पण
अरे अजून लागतं आम्हाला तूप, लसलशीत तूप पाहिजे आम्हाला.
हे पोरग सुद्धा खाईल मग.
एवढं तू आणावं लागेल मग आपल्याला.
तुको, तुला काम आहे इकडे बाळा.
सांगायचं तरी ना.
ए घ्या.
ए श्री कृष्णा इकडे या.
मला बनवता दे.
घरात तुम्ही ना विलायची वगैरे हे करा.
हा, आणि हे ना बुट बिट उचलून ना तिकडे नेऊन ठेव पुढच्या दारात.
पौर्णिमा आहे ना, पौर्णिमा आहे ना.
टाका. हम्म.
ए
हा, देवाला पण ठेवायचं आहे ना, म्हणूनच गोड शिरा केला.
ए मम्मी.
आज दांडी पौर्णिमा आहे.
हे ते कोंबू नको आता. आता लाकडं लावायला.
आत्या
माझा काही तुम्ही कांदा लाल केलेला नाहीये म्हणून मी माझं काम करते.
मम्मी चटका बसला मला.
तिथं बघ पेट
ओके.
हा
आई, तुम्ही काही बोलणार का याच्यात?
हा, अरे ही लई ती सुली ती आता.
हे तिथं साईडला पेट लागल.
हो.
ज्ञानदेव बाबांनी पाय कसा चोळला?
हा, पाय मग जायचो आला.
शिरा कसा बनतो बरं सांगा बरं शिरा.
चला साईडला. शिरा रवा टाकून त्याच्यात हलवायचं आणि
हा
थांब रे, तूप टाकायचं, साखर टाकायची, मेंदवडे टाकायचे आणि परत काजू टाकायचे, बदाम टाकायचे.
तूप टाकायचं आणि साखर टाकायची, वडे टाकायचे आणि मग काढून टाकायचे, बदाम टाकायचे.
आणि चूल कोण पेटवीन मग?
तुला पेटवली सार
पोरींना पाठवती का गं सुरेखा?
तुला पेटवली.
मावशीनं पेटवली म्हणावा.
लय मोठा व्हिडिओ झाला, करू कट.
नाही दे काजू आहे.
थोडा वेळ बंद कर.
बंद झाला.
आपला रवा आहे तो भाजून झालेला आहे.
भाजून झालाय चांगला.
हे बघा, आपण रवा जो आहे पूर्ण लालसर भाजून घेतलेला आहे. आणि चुलीवरच्या जी म्हणजे चुलीवरचा जो आपण रवा करणार आहे त्याची चव सुद्धा खूप छान येणार आहे. आपण आधी काय करणार आहे, बदाम आणि काजू आणि मनुके आहेत ते आधी फ्राय करून घेणार आहे मी.
डुबू तो चाकू दे. हा दीदी. नहीं नहीं, हमें गाँव आई. आप भी आज सुबह निकले सारिका हम उनके साथ.
ती आहे गड्डी रे.
नहीं देते तुमसे
बोट दे.
हे बघा, आपले मनुके आणि काजू आहेत ते एकदम लालसर करून घेतलेले आहेत मी.
पण ते फुगले.
दादाला बोलव, दादा तुला बोलवलं रे. ते झोपत नाही का?
मावशी हे पण टाक जरा इलायची.
हा टाकू ना, इलायची पण टाकायची.
दूध आण जाऊन. ए, पकड याला आता.
कुठून
मम्मी म्हणते बघ.
शोभा मावशी करून जा ना पटकन.
आण अजून काही
ओय पोरा ए.
राहून दे, पाणीच टाकलं.
अरे
आता मिक्स केला,
काय झालंय?
दाब ना त्याला वरून छान.
झालं थांब आता तो रवा होतोय. तिथं नाही होत ग पटापट. अगं आताच आले ना पाजून.
साखर सुद्धा मी लगेचच टाकून घेणार आहे.
पाणी टाक आता.
व्हिडिओ चालू आहे, पाहू पण एकदा चालेल.
हा हा,
तुला काय रे खाली घेऊन जायचं?
मस्तपैकी शिरा बनतोय.
आणि आमच्या पिल्लूच्या आवडीचा शिरा आहे हा.
ही पिल्लू, ही तिची मम्मी.
मारायचं बरं किती भुकतोय.
बस.
आमचा आवडता शिरा.
मारल्यावर किती रडशील.
ती मला मुंबईला गेल्यानंतर पण मावशी मला शिरा कर, मावशी मला शिरा कर, हेच चालू असतं तिचं. म्हणून म्हणलं आता पिल्लू आली, आपण तिला हा शिरा करू.
ही लाकडं पुढे लोटायची का?
हे मीच पाठवलेला आहे का? का इथं भेटलाय
काय रवा सुजी इथं कुपन मध्ये
चाललेलं ए रजनी, मीठ दे ग. आता घरात आहे. ते मीठ दे, मीठ.
खालची म्हणजे
मीठ इथं घरातच आहे.
आता घरात आहे, घरात.
खालची कुठं?
इकडे इकडे खालती तुला समजा. आत्या, काय करू माहिती का? खालती तोंड कर.
ए एवढं मी मला कळतं.
एक फुकणी दे गं, फुकणी.
ए बॅम बॅम, ए बॅम बॅम.
फुकणी कुठे गेली?
ओ गं बाबडे, कोणी कोणी ग सोन्याला? ओ काय केलं? माझं बाळ का किरकिर करतं? ए झोळी बांधा का त्याला?
कामाचा प्रकट आहे हा.
आणि आमचा बब्बू सुद्धा रडतोय. बब्बूची पण रडायची घाई चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
हा.
आई बोलती का येडं?
ए ती साडी दे बरं, मी झोळी बांधते.
साडी घ्या ना कपाटामधून. तुझं पण मम्मी वाणी, तुला पण साडी नाही सापडत.
चल बरं चल.
त्याला फिरव.
नाही ना आली बघ.
हे बघा, चुलीवर निवड ठेवायच्या आधीच चुलीवर शिरा पडला.
दादाला बोलव, दादाला बोलव. अगं त्याला फिरव दादाला.
अरे थांब जरा, बघ ना शांत बसतो का?
हॅलो,
रवी रस से भयो रे राधा.
लवकर
हे बघ
आपला मस्तपैकी गोड गोड शिरा आणि मस्तपैकी चुलीवरचा शिरा झालेला आहे.
दादाला बोल तू साडी सोडून
दाद्या,
हम्म?
हे बघा,
इकडे मावशी बघ काय बनते.
आपला मस्तपैकी
लवकर ये, बाबा रडतोय.
शिरा चुलीवरचा झालेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना जर शिरा खूप आवडत असेल तर त्यांनी खायला या, असा करून खा.
हॅलो, एक्सक्यूज मी, शिरा घरी.
तिच्या
अरे वांग,
पहिला निवद दाखव देवाला.
अरे वांग बटाटा डाळ.
इथं पहिला ठेव, इथं ठेव.
आता आपण हा निवेद आहे ना आपली चुलीची, म्हणजे पहिलं चुलीवर आपण शिरा केलेला आहे, तो आपल्या अन्नपूर्णा मातेला ठेवलेला आहे.
त्याच्यामध्ये तूप टाका,
आता आपण
त्याच्यामध्ये तूप टाका, बदाम टाका, काजू टाका, अजून
अग्नीला
रवा टाका, पाणी टाका, दूध टाका.
आणि थोडस मी अग्नीला पण टाकलं आणि थोडासा देवाला सुद्धा चालवलेला आहे.
आता शिरा झालेला आहे.
हा का? मग काय ठरवलं?
स्पेशल रेखा किचन शिरा.
हा शिऱ्याचा प्रसाद आहे. मी माझ्या महादेवाला, परत माझी येडाई आहे, येडाईला, तुळजापूरच्या आईला, म्हणजे सगळ्या देवांना ठेवलेला आहे. परत स्वामींना सुद्धा ठेवलेला आहे.
ए बाई ग, मला आहे ना चटके बस.
चुलीचा आनंद एवढा झालेला आहे आमच्या सासऱ्यांना, त्यांनी एवढं सरपण फोडलेलं आहे. खूप कंटाळा आला होता, पण चूल पेटवायची म्हणल्यावर आणि ह्या मॅडम आलेल्या आहेत, मग ते सरपण तोडायला लगेच बिलगले.
तिला ते इकडं नाही वाटत ना.
आणि ह्या आमच्या आत्याबाई, या ना लवकर शिरा खायला, शिरा झाला ना.
डेअरी.
ही बघा.
चमचे नाही म्हणून हातात काम चालवलंय.
पण चुलीवर स्वयंपाक करायची मजा वेगळीच असते ना.
पोरांचे कपडे इकडे आहे बरं का, नेमके घ्यायचे, पांगायचे नाही. अरे हे चालू करून तुला.
तो बबूसाठी ते नानी तेरे मोरनी को मोर काय मोरनी को चोर ले गए.
बघा, हाताने कधी कोणत्या सुनाने केलंय का?
नाही ग, खरं.
मी काय
माझी बाई लय शहाणी ग बाई माझी.
काय ना, मला चटकेले बसताय हो.
माझी बाई लय भारी आहे, काम करती. थोडं दी मला.
लय गोड नाही केला आत्या मी.
गोड नाही केलंय.
नाही का?
हा हा, मामांना पण बोलवा.
बोला.
मामा, ओ सासरे बुवा,
शिरा शिरा खायला चला. बाबाला आता बस मस्त फोडले.
जाऊ दे, आजच्या पुरतं तुमच्या लेकासाठी झालं.
हम्म.
लेक आलेलं आहे ना, लेकाच्या खुशीमध्ये एवढं आनंद झाला.
हा, तुला घे ना शिरा. आणि तुला का काय घेते तुला?
नाही नाही, मी खाल्ला एक घास. मला लय गोड नाही आवडत, मला फक्त करायलाच आवडतं.
हा का?
एवढं उचक घेऊन आणलं.
ये म्हाताऱ्याला घेते जास्त. हा, खायचंय का नाही?
जास्त घ्या ना. हो, जास्त घ्या मग.
हा? नाही, मला बाजार.
आपल्याला काय खायचं पटकन गरम गरम शिरा आहे ना.
ते काय बोलती नाही, काहीच नाही, अशी गंमत आहे आता.
आता ते सरपण तोडायला लागले तात्या.
हम्म.
ते सरपण हे बघा, काय खातात तुम्ही?
शिरा खाते शिरा. शिरा खायला या आमच्या मळ्या चुलीवरचा.
कसा झाला? कसं झाला आत्या?
लय छान.
हे बघा, आले बरं का आमचे मामा पण.
भारी झाला,
बघा.
भारी झाला, भारी झाला.
मामा थकले.
थकले आता मामा. आता थोडा शिरा खातील म्हणजे बरं वाटल.
हा, काय उडालं?
आता हे भात कधी व्हायचं?
भात नाही करत आहे आपण.
भात खायचा.
मग काय कर?
काळ वांग.
काळ वांग.
भात घातलाय शिजायला.
कधी व्हायचं?
भात घरात शिजतो.
एक खती घ्यायचं ना, राव राव मारा.
अहो, गरम गरम शिरा दिलाय तुम्हाला.
द्यायची होती.
कसा लागतो शिरा?
लय भारी, एकदम छान.
एकदम.
माझ्या सुनानं शिरा करेल, लय भारी.
छान झालाय शिरा. तुम्ही करून खा, छान वाटतो खायला.
आम्ही खात, तुम्ही खात नाही तर न्या थोडा, नाही तर न्या थोडा.
नाही तर या, आम्ही बनवून चारतो.
आम्ही केलाय, लय भारी झाला, खा.
आमच्याकडे या, आम्ही बनवून तुम्हाला चारतो, या.
कांदा बघ. थांबा, मी कांद्याला उलत ना आणते हा. हे बघा, हे बघा, ह्या मॅडमला खूप शिरा आवडतो.
भारी बनलाय
आणि मुंबईला गेल्यानंतर मावशी काय बनव?
शिरा.
शिरा.
खा आता, पोटभर खा. हे बघा, काळं वांग करायचं आहे, ते खारं वांग करायचं आहे.
खारं वांग.
आणि त्या करणाऱ्या या आमच्या मॅडम आहेत. हे लसूण, कांदा, हे खोबरं भाजलं. हे बघा, खोबरं सुद्धा चुलीवर भाजायला लावलेलं आहे आता.
खोबरं भाजून घ्यायचं, लाल असं ब्राउनिश भाजायचं मस्त.
आणि हा सगळा मसाला आपण दळायचा आहे.
वाटप तयार करून घ्यायचं याचं. वाटप तयार केलं की मस्त अशी पोळणी द्यायची.
दादू गेलाय दळण दळायला.
ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल.
लाल मिरच्या दे ना मला. लाल मिरच्या आणि किती मोठ्या. लाल तिखट टाकणारे मी चटणी बनवते शेंगदाणे.
बघा, ह्या दोन जणी स्वयंपाकाला, ह्यांना चुलीची खूप आवड आहे. मुंबईवरून आलेले आहेत पाहुणे चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी. हे बघा, इकडे बघा मॅडम. ओ मॅडम, तुम्ही पण बघा मॅडम.
मस्त वाट काढा अजून द्या.
आता चालू आहे चुलीवरची शेंगदाण्याची मिरची. शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून.
त्याच्यावर काय करते, त्याच्यावर ते मिरच्या घ्यायच्या भाजून खूप ना ती पोरगी पण ऐकत नाही.
आत्या, तुम्ही काय करतात? लसूण सोलतात का?
कडीपत्ता तर एवढं एवढंसंच दिला.
मिरची चालू द्या. हे बघा, शेंगदाण्याची मिरचीचा,
काय माहिती, फोन करते का.
मग फोन कर लवकर, मग बाबाला फोन करून सांग.
शेंगदाण्याची मिरची लाल सुक्या मिरचीमध्ये मिरची बनवायची आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याचा सुद्धा वापर करणार आहे. कोथिंबीर टाकणार आहे का?
कोथिंबीर पण पाहिजे आणा.
आण गा बुट्टा.
कढीपत्ता नाही मिळतील चालत.
चालतो.
ही वेगळ्या पद्धतीची चटणी.
ही माझ्या पद्धतीची मामा चटणी
हा काय
खाऊन बघा.
चटणी करतोय आपण.
काय दिसणार नाही.
कढीपत्ता.
कढीपत्ता.
नको नको.
तू चाकू घे ना.
कढीपत्ता हा केसांसाठी चांगला असतो.
घशासाठी पण चांगला असतो. आवाज जास्त निघतो कढीपत्ता खाल्ल्यावर. हा, लय जोरात माणूस ओरडतो कढीपत्त्याने.
टाटा बाबाला गाला अजून.
हा?
कोण आलं?
मावशी, काय टाकलं?
कोथमीर आण, कोथमीर.
भात टाकला.
तुझ्या आवडीचं जेवण तयार होते आज.
भात पण बघ.
काय?
वांग्याचं कालवण, शेंगदाण्याची चटणी, भाकरी, भात.
हा, कोणची भाकरी?
बाजरीची.
तिला पापड बनवा.
हा.
पापड बनवा.
आणि डाळ.
अगं कोथमीर आण फ्रीज मधून.
अजून अजून काय बनवा?
कोथमीर फ्रीज मधून.
नंतर का मामाने ऊस नाही आणला बघ मला.
हे बघा, शेंगदाण्याच्या मिरचीमध्ये लसूण सुद्धा पडलेला आहे.
म्हणून तर राम राम घातलंय ना.
त्याच्यात.
हा आमचा शरद मामा आला आहे आणि ही माझी मम्मी आणि ही माझी मावशी. मस्तपैकी वांग्यांचं कालवण बनवणार आहे दोघी जणी मिळून.
दाखव कसला व्हिडिओ बनवतात.